सर्वांना नमस्कार. आज महाराष्ट्र साहित्य परिषद पुणेचे शाखा वारणानगर यांच्या वतीने 29वे विभागीय साहित्य संमेलन संपन्न होत आहे. यासाठी आजच्या कथाकथन कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामीण कथाकार माननीय आप्पासाहेब खोत हे आमचे मार्गदर्शक आणि गुरु आहेत, कारण त्यांच्याच हाताखाली आम्ही कोडोली हायस्कूलमध्ये शिकलेलो आहेत. त्याचप्रमाणे राजर्षी शाहू शिक्षक समूहाचे संस्थापक आदरणीय बबनरावजी केकरे सर, राजर्षी शाहू पतसंस्थेचे चेअरमन प्रतापजी राबाडे सर, पन्हाळा तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय शिवाजीराव मानकर साहेब हे आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर उपस्थित सर्व विद्यार्थी आणि सर्वांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या विषयाला सुरुवात करत आहे. माझ्या विषयाचं नाव आहे बालविवाह. 3 नोव्हेंबर 2010 साली माझी बदली झाली. कन्या केकले या शाळेतून विद्यामंदिर नाईक वसाहत जाखले येथे बदली झाली. ती शाळा या आपल्या वारणा नगरपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आहे. ही वस्ती शाळा आहे. ह्या वस्ती शाळेमध्ये 17 मुलं त्यावेळी शिकत होती. ती सर्व रामोशांची मुलं होती. मला जो बदलीचा आदेश आला तो दिवाळी सुट्टीचा पहिला दिवस होता आणि त्याच दिवशी मला पहिल्या शाळेतून मुक्त होऊन या नवीन शाळेमध्ये हजर होण्यासाठी मला त्या व्हावं असं त्या आदेशामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. त्याप्रमाणे मी त्या शाळेमध्ये हजर होण्यासाठी गेलो. हजर होण्यासाठी गेल्यानंतर पाहिलं तर माझी वर्ग म्हणजे शाळा त्या रामोशाच्या घरात भरत होती. ज्या खोलीला रंग नव्हता की खिडकी नव्हती, टेबल नव्हती की खुर्ची नव्हती, अशी अवस्था माझ्या त्या शाळेची होती. आणि त्या वर्गखोलीच्या बाहेर डोक्याएवढे गवत वाढलेलं होतं, झाडांच्या वेड्यावाकड्या फांद्या वाढलेल्या होत्या. अशा स्थितीत ती माझी शाळा होती. आपल्याला ऐकायला आश्चर्य वाटेल, परंतु ही शाळा आपल्या वारणानगरपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आहे. आपण गेला तर पहा अवश्य, परंतु ती शाळा पाहून मला आपण आदिवासी भागात आलो नाही ना असा मला त्या दिवशी प्रथम दर्शनी मला हे झालं आणि मला ती शाळा पाहून अगदी उदासवानं वाटायला लागलं. परंतु मी आहे त्या परिस्थितीशी दोन हात करायला ठरवलं आणि ती शाळा अगोदर आतून बाहेरून रंगवून घेतली. भिंतीला जो फळाही केलेला होता तो जाखले गावातील शाळातून आमचे राबाडे सर तिथं अध्यापक होते मुख्य शाळेमध्ये, त्यांच्याकडून लाकडी फळा आणून फळाही केला. वर्गखोलीला दरवाजा नव्हता, तो दरवाजा अमृतनगरवरून दुकानातून आणून दरवाजा बसवला. अशा प्रकारे शाळेची प्राथमिक तयारी झाली. 22 नोव्हेंबरला माझ्या शाळेचा पहिला दिवस होता दिवाळी सुट्टीनंतर. मी पहिल्या दिवशी शाळेला गेलो. शाळेला गेल्यानंतर त्या दिवशी स्वतःच वर्गखोली झाडून काढली, आमच्या वर्गखोली झाडून काढली आणि मुलांची वाट पाहत थांबलो. 10:30 झाले, 11 झाले, मुलांचा पत्ता नव्हता. शेवटी घरमालकाला विचारलं की मुले अजून का आलेली नाहीत? तर मुलं एवढ्या लवकर कुठली येतील, पहिलं गुरुजी 12 वाजता येत होते तेव्हाच मुलं येणार. असं म्हटल्यानंतर मी मुलं कोण कोण आहेत पाहून शेजारच्या एका मुलाला घेऊन मुलांच्या घरी जाऊन सर्व मुलांना बोलवून आणलं. आणि पहिल्या दिवशी आमचा त्यानंतर परिपाठ सुरू झाला. मग पहिल्या दिवशी मुलांना मी ओळख करून दिली, माझी ओळख करून दिली आणि त्यांची ओळख करून घेतली. आणि त्यानंतर आमचा परिपाठ सुरू झाला. पहिल्या दिवशी मुलांना वह्या, पेन्सिल, अंकल्पी हे सर्व साहित्य दिलं आणि माझी शिकवायला मुलांना सुरुवात झाली. मुलांना मी शिकवत होतो, परंतु मुले सारखी बाहेर पळत होती. मी म्हणालो कुठं मुलं बाहेर पळतात, म्हणून पाहिलं तर मुलं ट्रॅक्टर वाजला की बाहेर पळत होती, मुलं ऊस उपसायला पळत होती आणि ऊस उपसून मोडून खात आत येत होती. मी मुलांना सांगितलं की अरे तुम्ही ट्रॅक्टरखाली सापडचिला, एखादं सापडचिला, तरी पण मुलं परत जात होती. मग त्या दिवशी मी मुलांना बऱ्याच वेळा ताकीद केली, तरी पण मुलांनी काय ऐकलं नाही. मग दुसऱ्या दिवशी मी शाळेमध्ये आणून घंटा बांधली आणि मुलांना सांगितलं की घंटा वाजल्याशिवाय कोणी बाहेर जायचं नाही आणि घंटा वाजली की आत यायचं. मग असं सांगितल्यानंतर त्या दिवशी कुतूहलापोटी सर्व मुले त्या घंटेखालीच बसली आणि प्रत्येकजण येता जाता ती घंटाच वाजवू लागलं. त्यानंतर मी मुलांना म्हटलं की अरे आपल्या सर्व मुलांचे केस वाढलेले होते. मुलांना म्हटलं की आपल्या शाळेतील शेखर नावाचा मुलगा होता, त्याचे केस बारीक केलेले होते. मुलांना म्हणालो की शेखरचं केस बारीक केलेले आहे, त्याप्रमाणे तुम्ही केस बारीक करून या. मग तसं म्हटल्यानंतर मुलं म्हणाली सर केस शेखरचं वडील वारल्यात म्हणून त्यानं बारीक केले ती. मग असं म्हटल्यानंतर येता तिसरीत शिकत होता शेखर तो, आणि तिसरीत शिकणाऱ्या शेखरच्या वडिलांचं एवढं अकाली निधन झाल्याचा मला धक्का बसला. मी त्या दिवशी शाळा सुटल्यानंतर शेखरच्या घरी गेलो आणि शेखरच्या घरी गेल्यानंतर आम्हाला समजलं की शेखरचे वडील पाडळी गावाला पाहुण्यांना जाखली गावच्या जत्रेला सांगायला गेले होते आणि येताना उसाच्या ट्रॅक्टरला ते धडक होऊन त्यांचा जागीच ते मृत्युमुखी पडले होते. ते घरातील कर्ते होते, त्यांची उसाची गाडी आपल्या वारणा कारखान्याला होती आणि येताना त्यांना ते दारू प्यालेले होते आणि दारू प्याल्यामुळं त्यांना नीट गाडी चालवता येत नव्हती, त्यामुळं ऊसाच्या ट्रॉलीला धडकून त्यांचा त्यामध्ये अपघात झालेला होता आणि घरातील कर्ता माणूस मरण पावल्यामुळे त्या कुटुंबाची फार मोठी हानी झालेली होती. त्यानंतर 4 दिवस गेले. 4 दिवसानंतर आमच्या शाळेशेजारची एक स्त्री आपल्या 5 वर्षाच्या मुलाला घेऊन शाळेत आली आणि म्हणाली, सर आमचा चेत्या तुमच्या शाळेत बसणार म्हणतोय बघा. मी म्हटलं बसू दे. आणि जाता जाता ती स्त्री मला म्हणाली की आमच्या चेत्याकडे जरा लक्ष द्या, त्याला जरा आज्याचं औषध सकाळी दिलंय. मी म्हणालो काय दिलंय? तर काय नाही, जरा एक टोपण दिलंय म्हटले, ब्रँडीचं विस्कीचं खोकला कमी यासाठी जे देतात ते दिले म्हटले. अहो मी म्हटलं एवढ्या लहान मुलाला तसं देऊ नका म्हटलं.
तर बरं ठीक आहे त्या म्हटल्या आणि त्या निघून गेल्या. मी मुलांना शिकवायला लागलो आणि शिकवायला लागलो तेवढ्यात धबाक दिशी काय वाजलं म्हणून मी पाहिलं तर ती मुलगा शाळेमध्ये असणाऱ्या सिमेंटच्या पाईपवर वर चढायचं आणि धपदिशी तिथून उडी मारायचं, वर चढायचं आणि खाली उडी मारायचं. अरे मी म्हणालो चेतन काय करायला आलाय, तुझा हात नाही पाय मोडल, डोकं फुटल असं म्हटल्यानंतर ते पोरगं शांत बसलं. मग नंतर थोड्या वेळानं जेवायची सुट्टी झाली, ते बाहेर गेलं आणि मुलं मला म्हणाली, सर चेत्या काय करतोय बघा की, चेत्या चौथीतल्या मुलाला उचलायला लागलेलं. मग माझ्या लक्षात आलं की त्यांना त्याच्या आईनं दिलेल्या तो औषधाचा परिणाम असावा हे माझ्या लक्षात आलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी चेतनच्या दारातून येत होतो आणि त्यावेळी माझ्या गाडीच्या आडवा उभा राहिला आणि सर मला म्हणाला, सर त्या मी आखणीच्या भावाला जिवंत मारणार. मी म्हणाल का रे? तर त्या आखणीचा भाव मला कुत्र्या म्हणतो या. असं होय, बरं बरं मी त्याला सांगतो, बघा नाही तर मी त्याला मारणार असं म्हटलं. मी त्याची समजूत काढून त्याला सांगितलं तसं काय करू नको, त्याला मारू नको, मी त्याला ताकीद करतो. मग तो शांत बसला. चेत्यात तापट होता, रागीट होता, परंतु मी सांगितलेलं ऐकत होता. आता दारूमुळे एकाचे मृत्यू झालेला होता, त्यामुळे मी व्यसनाचे दुष्परिणाम मुलांना वारंवार सांगत होतो, तुम्ही बिड्या ओढू नका, तंबाखू खाऊ नका, गुटखा खाऊ नका, सिगरेट बिड्या ओढू नका, असं मी सतत सांगत होतो. मग चेत्यानं तेवढं लक्षात ठेवलेलं. एके दिवशी घरामध्ये वडील आणि तो बसला होता. तो वडिलांना म्हणाला, पप्पा तुम्हाला एक गोष्ट सांगू? हा सांग की. मग तो म्हणाला, पप्पा तुम्ही तंबाखू खायत जाऊ नका. ते म्हणाले का रे? तर तो म्हणाला कॅन्सल होतोय. तुला कोणी सांगितलं? आमच्या सरांनी सांगितले. हं काय तर सांगत्यात असं म्हणून ते काय झालं, तंबाखू असं मळायला लागले. तंबाखू मळायला लागल्यावर चेतननं त्याच्या हातावर खालनं मारलं, तशी तंबाखू त्यांच्या डोळ्यात पडली आणि चंचून लागलं. तसा त्यांनी कोपऱ्यात पडलेली काठी घेतली आणि चेत्याच्या मागं लागली. चेत्याने जी धूम ठेकली ती तासभर चेत्या परत माघारी झाला नाही. तर असा हा चेत्या खोडकर होता, चाणाक्ष होता, तसा हुशारी होता. मग नोव्हेंबर संपला, डिसेंबर उजाडला. डिसेंबरच्या 15 तारखेला एक मुलगी आमच्या शाळेमध्ये आली. रंगाने गोरी पान होती, उंची तिच्या वयाला शोभेल एवढीच होती, केस भुरे होते. त्या मुलीचं नाव नंदिनी होतं. ती मुलगी शाळेत आली डिसेंबरच्या 15 तारखेला. यापूर्वी ती शाळेला कधीही आलेली नव्हती. मग मी तिला विचारलं, तू शाळेला का आली नव्हती? तर ती म्हणाली की मी गुराळाला वडण घ्यायला गेलतो आणि त्यामुळं आलो नाही. काल आम्ही गुराळासनं आलो आणि तिथून आजच आलो आहे, कालच आलो आहे आणि तिकडनं आल्यावर आलो आहे. तर त्या नंदिनीचा भाव ही आमच्या शाळेमध्ये चौथीत शिकत होता, तिच्यापेक्षा मोठा असणारा. मी तिला विचारलं, राहुल का येत नाही? तर तो कुठला शाळेला येतोय? तो दररोज उठलं की मागाय जातोय, तिकडनं आलं की आम्ही सगळी मिळून खातो. मग तो घराचं पाणी भरतो, भांडी धुतो आणि तो आईबाचं जेवण घेऊन शेतावर कामाला जातो, असे ती म्हणाली.
मग तसं म्हटल्यानंतर मी मुलांना त्याचा विचार करू लागलो, अशी परिस्थिती का तिच्यावर आली असेल. मी असा विचार करून थोड्या वेळानं मुलांना शिकवायला लागलो आणि शिकवायला लागल्यानंतर थोड्या वेळानं नंदिनी माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, सर तो बघा गण्या मला नंदीबैल म्हणतोय बघा. मग मी गण्याला दटावलं, तिला म्हणू नकोस, कारण तिने एकदा मुलं मारतात ही जी भीती घेतली तर ती परत शाळेला येणार नाही, म्हणून मी त्यांना दटावलं आणि मुलांना शिकवू लागलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या शाळेची सहल काढायला ठरवली, कनेरी मठावर सहल काढायला ठरवली. त्यासाठी 30-30 रुपये काढले होते, 30-30 रुपये. मग नंदिनीला म्हणाला तू येणार काय? तर येणार की. मग म्हटलं तुझं पैसे कोण भरणार? तर मला म्हणाली तू भर की, मी भांगलाय जाऊन तुझं पैसे देईन, असं ती म्हणाली. मग तसं म्हटल्यानंतर मी तिला सहलीला न्यायचं ठरवलं, परंतु नंदिनी दुसऱ्या दिवशी शाळेकडे फिरकलीच नाही. 9:30पर्यंत वाट बघून आम्ही सहलीला गेलो. तिथले ग्रामीण खेडं मूर्त्या पाहून सगळी मुलं खुश झालीत, परंतु त्याचा लाभ नंदिनीला मिळाला नाही, म्हणून माझ्या मनाला मात्र चुटपुट लागून राहिली. मी दुसऱ्या दिवशी आल्यावर तिला विचारलं, नंदिनी तू का शाळेला आली नाहीस? तर ती मुलगी म्हणाली की मला आईनं मागाय पाठवलं होतं आणि त्यामुळं मी आली नाही आणि मी 11 वाजता आलो तर तुम्ही शाळेत नव्हतासा, असं ती म्हणाली. त्यानंतर 4 दिवसानंतर आम्ही शाळेचं वनभोजन घेऊन गेलो होतो. आपल्या सैनिक स्कूलच्या पाठीमागं जंगलासारखा भाग असणारा खूप झाडे वाढलेल्या ठिकाणी आम्ही मुलांना तिथं घेऊन गेलो. तिथं घेऊन गेल्यानंतर सगळी मुले वरण्याची आमटी भात आम्ही करायला ठरवलं होतं, त्याप्रमाणे आम्ही वरण्याची भात आमटी तिथं केली. 2 वाजता जेवण झालं, मुलांना सर्व मुलांना गोल बसवलं आणि मुलांना जेवायला वाढण्यासाठी बसवलं मुलांना. आणि त्यानंतर मुलांनी आपापले डबे काढले, कोणी भजी आणली होती, कोणी इडली आणली होती, कोणी आप्पे आणले होते. नंदिनीने हे आपलं डबा सोडला, ती एक एक पदार्थ खाऊ लागली. तशी सगळी मुलं तिच्याकडे टकामका पाहू लागली. तिनं फरसाणा काढला, जिलेबी काढली, लाडू काढला, एक एक पदार्थ ती अशी काढत होती, परंतु ते सगळे पदार्थ तिनं मागून आणलेले होते. मी तिच्या शेजारी बसलेलो होतो. मला म्हणाली, घे गुरुजी तू बी. मला ती एकेरीच बोलवायची, ती आपल्या आईवडिलांचंही नाव घ्यायची, त्यामुळं मला त्याचं काय ही वाटाय नाही, उलट मला त्याची अपूर्वाही वाटायचं. तर अशी ही नंदिनी नेहमीच शाळेत येत नसत. मग त्यासाठी मी दररोज त्यांना बोलवायला जायचं. रामोशाची मुलं घंटा व्हायली की यायची, परंतु ही यायची नाहीत. हळूहळू गोपालांची 7-8 मुलं यायला लागलीत आणि त्यांची संख्या वाढली, परंतु त्यांच्यामध्ये नियमितपणा नव्हता. मग एके दिवशी नंदिनी, मी शाळेत शिकवत होतो, तर 12:30 वाजले, मला म्हणली, सर जेवाय सुट्टी करा की. मी म्हणालो, आत्ता तर 12:30 वाजले ना, आत्ता एवढ्या लवकर सुट्टी? तर लय भुका लागल्यात. मग तसं मी तिला 4 बिस्किटं दिली, तिच्याबरोबर इतर मुलांनाही बिस्किटं दिली. आणि बिस्किटं दिल्यानंतर मग ती आणखी थोडा वेळ शांत बसली. मी गणित शिकू लागलो. गणित शिकू लागल्यानंतर नंतर आणखी अर्धा तास गेला असेल तर नंदिनी म्हणाली, सर जेवाय सुट्टी करा की. मी परत 4-4 बिस्किटं दिली. मग पुन्हा 1:30 वाजता ती म्हणाली, सर लई भुका लागल्यात. मग मात्र मी 1:30 वाजता जेवायला सुट्टी केली. आणि मग जेवायला वाढल्यानंतर नंदिनीनं 3-3 वेळा भात आणि आमटी घेतली आणि पोट भरून जेवली. त्यानंतर मुलांना मी खेळायला सोडलं. पुन्हा मुलांना त्यानंतर आत घेतलं जेवणा सुट्टीनंतर आणि मुलांना इंग्रजींच्या राईम्स शिकू लागलो. अभिनय ॲक्शनयुक्त त्या कृतीयुक्त मी राईम्स शिकू लागलो त्यांना. आणि ती कृतीयुक्त राईम्स शिकवू लागल्यानंतर थोड्या वेळानं 3:30ला नंदिनी म्हणाली, सर सुट्टी करा की. मी म्हणाल, का रे? तर तुम्ही काय पैसे पण देत नाही सा, भांगलाय गेलं तर 70 रुपये मिळते ती, असं ती मुलगी मला म्हणाली. पहिली शिकणारी मुलगीला शिक्षणापेक्षा पैशाचं महत्त्व होतं हे पाहून मला आश्चर्याचा धक्काच बसला. आणि मी मनामध्ये विचार करू लागलो की अशी परिस्थिती का त्यांची असेल, तर त्यांची आई त्यांना कामालाही न्यायची. तिचा भाऊ राहुल मी दररोज कोडोलून यायचा आणि बहिरेवाडीतून जाताना एक मुलगा बहिरेवाडीच्या बाहेर उभा राहिलेला असायचा. त्याच्या हातामध्ये वायरीची पिशवी असायची तर दुसऱ्या हातामध्ये किटली असायची. मग तो गाड्यांना हात करत थांबलेला असायचा, त्याला कोणी घ्यायचं नाही. मी मात्र त्याला नियमित गाडीवरून न्यायचं. जाताना त्याच्याशी संवाद करायचो की अरे राहुल, तू शाळेला येत जा म्हणून. तर तो म्हणाला, मला लई काम असतंय सर, मला इथनं गेलं की रानात जायचं असतंय, पाणी भरायचं असतंय, ही सगळी कामं मला करायची असतात, असं तो म्हणाला. तर मी म्हणालो, तुला सवड मिळेल त्यावेळी ये, परंतु शाळेला ये. मग त्याप्रमाणे तो राहुल एक दिवस शाळेला आला. एका शाळाबाह्य मुलाला शाळेला आलेलं पाहून मला आनंद वाटला आणि मला एक याचं समाधान लाभलं की एक शाळाबाह्य मुलगा शाळेत आलेला आहे याचं. मग त्या दिवशी राहुल फक्त ताटी आणि वाहेरच्या पिशवीमध्ये ताट टाकूनच आलेला होता, फक्त जेवायच्या यानं. मग परंतु मी त्याला शाळेमध्ये पाटी दिली, अंकलपी दिली, पेन्सिल दिली आणि त्याला म्हटलं, राहुल मी फळ्यावर लिहितो त्याप्रमाणे तू लिही. मी थोड्या वेळानं पाहिलं राहुलनं काही लिहिलं नव्हतं. मी पुन्हा बघितलं, त्याची पाटी पाहिली तर त्यानं काहीही लिहिलेलं नव्हतं. मी थोड्या वेळाने चेक करत होतो आणि तो पेन्सिल मागत होता. शेवटी मला शंका आली, मी त्याचं दप्तर चेक केलं, बघितलं तर त्या मुलानं त्याच्या दप्तरामध्ये डबा पेन्सिलीनं भरलेला होता. म्हणजे जसं गावात मागायला जातो तसं तो शाळेमध्ये पेन्सिली मागायला आला होता. मी त्याच्यावर रागावलो. रागावल्यावर तो मुलगा दप्तर घेऊन निघाला. मी त्याला म्हटलं, मी त्याला परत समजावून सांगितलं, परंतु त्यानं काय ऐकलं नाही आणि त्यानं तिथून जी माझं लक्ष नसताना धूम ठोकली, ती परत काय शाळेकडे फिरकलाच नाही तो.
असा तो राहुलला सर्व व्यसनं होती, दारू होती, तंबाखू होती, गुटखा होता, बिड्या सगळं. तो त्याच्यापेक्षा मोठ्या मुलांना आणून देता देता तोही व्यसनं शिकलेला होता. असा तो राहुल 4 दिवसानंतर आमच्या शाळेमध्ये आला. मी त्याला म्हटलं, अरे राहुल्या येत जा की, तर तो काय यायचा नाही. एके दिवशी आमच्या शाळेला शिक्षण विस्तार अधिकारी भेट द्यायला येणार होते. आदरणीय मानकर साहेबच आमच्या शाळेला भेट द्यायला आलेले होते. त्या दिवशी येणार होते. सकाळची शाळा होती, शनिवारी सकाळी शाळा होती. आणि मी त्या दिवशी सर्व मुलांना बोलावून आणलं आणि त्या दिवशी सगळी मुलं हजर होती आणि साहेब 8ला येणार होते. तेवढ्यात मी मुलांना कवायत शिकवत होतो. कवायत शिकवत असताना मी मुलांना कवायत शिकवत होतो, तेवढ्यात खिडकीतून आवाज आला, नंदे चल की म्हणून. मी खिडकीत पाहिलं तर राहुल्या नंदीला बोलवायला आलेला होता. मी म्हटलं, राहुल्या जातोस का? तर तो परत म्हणाला, नंदे चल की लवकर, तुझी पात कोण घ्यायची? असं म्हटल्यानंतर मी म्हटलं, राहुल तू जातोस का, तुला 2 थोबाडी देऊ, तू शाळा शिकत नाहीस ती नाही, तिलाही शिकू देत नाहीस काय, असं म्हणून मी त्याच्यावर रागावलो. तसा राहुल निघून गेला, परंतु नंदिनी मात्र दप्तर घेऊन जायच्या नादात होती. मग मी ज्या दरवाजातून नंदिनी जाणार होती त्या दरवाजातच उभा राहिलो आणि मुलांना उलट दिशेने, बरं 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 ओके हां. तर अशी मुलं 4 दिवस यायची, 4 दिवस यायची ना, अशी गोपाळांची मुलं करत होती. परंतु ही दिवस सरत होते, कालावधी सरत होतं. नंदिनी चौथीत आली आणि 2-3 दिवस ती शाळेला आली नव्हती. तेव्हा मी विचारलं, नंदिनी कुठं गेली, नंदिनी का आलेली नाही? तर मुलं म्हणाली तिचं लगीन ठरले. मग असं म्हटल्यानंतर मला आश्चर्य धक्का बसला. मी मुलांना अभ्यास दिला आणि मी त्यांच्या खोपटावर गेलो. गोपाळांची खोपटं आपल्या डोंगराच्या करपाडी पन्हाळा आणि हातकणंगलेच्या सरहद्दीवर, डोंगराच्या करपाडीवर पूर्व आणि पश्चिम देशाला तोंड करून त्यांची खोपटं आहेत आणि त्या खोपटामध्ये ते नंदिनी राहत होती. मी गाडी घेऊन त्यांच्या खोपटा गेलो आणि नंदिनी म्हणून हाक मारली. नंदिनी बाहेर आली. नंदिनीच्या अंगावर पिवळ्या रंगाची साडी होती, हातामध्ये हिरव्या बांगड्यांचा चुडा होता. मी नंदिनीला म्हणालो, नंदिनी तुझं लग्न ठरलं? तर म्हणले नाही ठरलेलं. म्हणली माझ्या डोक्यावर हात ठेवून सांग, मी मेलो तर चालेल, परंतु माझ्या डोक्यावर हात ठेवून सांग. तेव्हा ती म्हणाली होय ठरलंय माझं लगीन. मी तिच्या आईवडिलांना बाहेर बोलावलं आणि जर का तुम्ही म्हटलं लग्न केलं, नंदिनीचं लग्न केलं तर मी तुमच्यावर केस करणार आणि तुम्हाला तुरुंगात टाकणार. मी असं त्यांना धमकी दिली. तसं त्यांना बघायला आलेले ते पाहुणे त्या दिवशी पळून गेलेत. त्यानंतर 4-8 दिवस गेले असतील, नंदिनीचा वडील शाळेत आला आणि शाळेत आला आणि मला म्हणाला, गुरुजी तुम्हाला खोपटाव बोलवले. मी त्याला म्हटलं तू पुढं चल, मी मागं पाठीमागून येतो. मी पाठीमागून खोपटावर पोचलो. खोपटावर पोचलो तर गोपाळांची सगळी मंडळी जमलेली होती. मी त्यांना रेशन कार्ड काढून दिल्यामुळं सगळ्या पालकांचे परिचय होता. त्यांची मुलं शिकावी यासाठी मी ती रेशन कार्ड त्यांना काढून दिलेली होती आणि त्याचा फायदा झाला होता. ती नियमित मुलं येऊ लागली होती आणि त्यामुळं त्यांच्या पालकांची परिचय मला झालेला होता. मग त्या दिवशी मी गेल्यानंतर नंदिनीचा पप्पा मला म्हणाला की सर, नंदीचं काल लगीन ठरलं, तिला वडगावात दिली. असं म्हटल्यानंतर मी म्हणालो कुणाला विचारून दिले, नंदीचं वय तर झाले का, आता ती चौथीला आहे, अजून 10 वर्षेसुद्धा नाही, तुम्ही एवढ्याला लहान वयात लग्न ठरवताय का तिचं? मी आता तुमच्या इथं जमल्या त्या सर्वांची
नंदिनीवर थांबवा, ही कादंबरी झाली तुमची. एकच म्हणायचं
बरं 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 ओके, तीच की ओके. त्यानंतर मग त्या नंदिनीचं एके दिवशी 6 वाजता मला निवाचा फोन आला, सर नंदिनीचं लग्न झालं म्हणून. आणि त्यानंतर मी हे केलं, वस्तीवर गेलो आणि वस्तीवर गेल्यानंतर मी चौकशी केली, तेव्हा मला समजलं की तिला नंदिनीला जखिणवाडीत सातारा इथं दिलेली होती. मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, पत्रकार बंधूंनाही फोन केला, आमच्या जाखलेगावचे डेप्युटी CO होते PB Patil साहेबांना फोन केला, आमचे इंद्रजित देशमुख साहेब ॲडिशनल CEO होतो त्यांना फोन केला, आमचे मित्र होते DSP DYSP Pingale सरांना फोन केला आणि त्यांना सांगितलं असं असं आमच्या इथं बालविवाह झालेला आहे, तेव्हा तुम्ही आपण येऊन थांबवा म्हणून. परंतु माझ्या त्या प्रयत्नाला यश आलं नाही आणि तो विवाह झाला. आपल्याला सांगायला मला खेद वाटतो की तो एक विवाह थांबला नसल्यामुळं गोपाळ समाजातील 5 वर्षामध्ये 10 बालविवाह झालेत. हे आपल्या पुरोगामी महाराष्ट्राला लाजीरवाणी बाब आहे आणि हे आपल्या वारणा परिसरातून 5 किलोमीटर असणाऱ्या अंतरावरील वस्तीत घडलेलं आहे. पुरोगामी कोल्हापूर, पुरोगामी महाराष्ट्र आपण फक्त शेखी मिरवतो, परंतु ह्या जात पंचायतीमध्ये गोपाळांच्या ह्याच्यामध्ये अतिशय ह्या वाईट प्रथा आहेत, कुटुंब नियोजनाची त्यांच्यामध्ये प्रथा नाहीत, अशा सगळ्या वाईट प्रथा आहेत. त्या थांबवण्यासाठी मी माझ्यापर्यंत जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा केला, परंतु त्याला मला यश आलं नाही आणि शेवटी त्याच्यामध्ये मला अपयश आलं. परंतु ते अपयश मी माझं नाही तर या सुस्त समाजाचं आहे, सुस्त व्यवस्थेचं आहे असं मी समजतो. जाता जाता मी दत्ता हलसलगीकर यांच्या 4 ओळी मी आपल्याला सांगणार आहे की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी 2 फुलं द्यावीत, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी 2 फुलं द्यावी, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी 2 गाणी द्यावी, ज्यांच्या अंगणी आभाळ झुकले त्यांनी ओंजळ पाणी द्यावे, आभाळा एवढी उंची ज्यांची त्यांनी आणखी उंच होऊ नये, थोडंसं खाली झुकावं आणि आमच्या गोपाळ समाजाला थोडंसं उचलून वरती घ्यावं, एवढी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.